Shivshankar हे हिंदू धर्मातील एक देवता आहेत. भगवान शिवाला शिव म्हणतात कारण ते सर्व शुभ आहेत. शिवाचाच अर्थ शुभ आहे. शिवशंकर हे भगवान विष्णूंचे निस्सीम भक्त असल्याने ते सर्व चांगल्या गुणांचे जलाशय आहेत. कैलास हे त्यांचं राहण्याचं ठिकाण आहे. मशानातही मूर्ती स्वरूपात शिवशंकर असतातच. भगवान महादेव हे देवाधिदेव असून हे न्यायप्रिय दैवत आहेत आणि त्यांचे सर्व प्रकारचे भक्त आहेत, जसे की देव, दानव, यक्ष, किन्नर, भूत, प्रेत, पिशाच आणि इतर अनेक योनिजीव भगवान शंकरांची पूजा करतात व जिथे जिथे महादेवांची मूर्ती चित्र असते तिथे तिथे त्यांचे सर्व भक्त उपस्थितही होतात. ज्योतिर्लिंगांच्या ठिकाणी तथा गावातील महादेव मंदिराला तसेच पिंडीला संपूर्ण गोल प्रदक्षिणा करत नाहीत, अर्धी प्रदक्षिणा करून नमस्कार करून माघारी फिरतात. असे का, हा तुमच्याही मनात प्रश्न निर्माण झाला असेल. तर मंडळी, उत्तर दिशेला देव, दानव, यक्ष, किन्नर, भूत, प्रेत, पिशाच आणि इतर अनेक योनिजीव उपस्थित असतात. तसेच उत्तर दिशेने महादेवाच्या पिंडीवर jalabhishek घातलेले पाणी तीर्थरूपाने वाहत असते, ते ओलांडून गेल्याचे पातक लागते. या अशा सर्व कारणांमुळे शंकराच्या मंदिराला तथा पिंडीला पूर्ण प्रदक्षिणा घालत नाही. तर मंडळी, हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा व गुरुमाऊली या चॅनेलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजेच नवनवीन आध्यात्मिक व्हिडिओंचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.